रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये जनावरांना पायलाग या संसर्गजन्य रोगाची लागण होऊन अनेक जनावरांचं नुकसान झालंय. या रोगामुळे अनेक जनावरांचा जीव धोक्यात आलाय. या तालुक्यातील लोटे येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्तीधाम संस्थेच्या गोशाळेत असलेल्या जनावरांना या रोगाची मोठ्या प्रमाणात लागण झाल्याचं निदर्शनास आलं. या शाळेमध्ये हजारो गायी असून या रोगाचा वेगानं प्रसार होत असल्यानं गंभीर चिंता व्यक्त होतीये. धक्कादायक बाब म्हणजे गेल्या महिन्याभरात जवळजवळ 100हून अधिक गायी आणि वासरांचा पायलाग या रोगाच्या संसर्गामुळे मृत्यू झाल्याचं आढळून आलं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पशुवैद्यकीय अधिकारी तत्काळ सक्रिय झाले असून लागण झालेल्या इतर जनावरांवर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून प्रशासनानं यावर तातडीनं उपाय करावा अशी मागणी आता होताना दिसतेय.
नमस्कार, मी जयश्री भगवान गोखले, श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवनमुक्तीधाम सेवा संस्था गोशाळेतून बोलत आहे. आपल्याकडे जे गेली 1.5 महिने पायलाग हा एक रोग आणि काही आर्थिक आणि बाकीच्या काही गोष्टींमुळे आपल्या त्या 101 गाई वासरं वगैरे ही एक मेलेली आहेत. आपल्याकडे पौष्टिक आहार आणि काही दुसरी आर्थिक मदत नसल्यामुळे त्या गुरांची नुकसान झालेलं आहे. त्यामुळे काही दानशूरदात्यांनी व काही लोकांनी आपल्याला गोशाळेला मदत करावी हे मी लोकांना विनंती करते. आपल्याला पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी व डॉक्टरांनी खूप चांगली मदत केली आहे. त्यामुळे हा आजार आता आटोक्यात आलेला आहे. आता आपली गुरं खूप चांगली आहेत, पण त्यांना पौष्टिक आहार आणि काही आर्थिक मदत आणि चारा नसल्यामुळे त्यांना आता लोकांनी आर्थिक मदत करावी आणि पौष्टिक आहार वगैरे द्यावा ही विनंती करते.